श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग, एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अहंकाराचा नाश. समर्थ म्हणाले, त्यागाने अहंकाराचा नाश नक्कीच होत असतो. अहंकार हा मनुष्याचे नुकसान करत असतो. जर पाहायला गेलो तर एक स्वाभिमानी राजा होता. त्याचं राज्य सुद्धा खूप मोठं होतं आणि अपार संपत्तीने खजिना भरलेला होता. त्याचे महाल सोन्यापासून बनलेले होते. बघा, स्वाभिमानी राजा, ज्याप्रमाणे नाव मोठं त्याचप्रमाणे त्याचं राज्यसुद्धा मोठं होतं. नोकर चाकरांची रेलचेल चालू होती. मात्र त्याचे सल्लागार त्याच्या अहंकाराला प्रोत्साहन देत होते. एकदा त्याच्या दरबारात एक तेजपुंज साधू आला. राजाला पाहूनच त्याने ओळखले की राजाला फार गर्व चढलेला आहे. राजाने मोठ्या तोऱ्यात विचारले, तुला काय पाहिजे? आता तो साधू म्हणाला, राजा, मला तुमच्याकडून काहीच नको, उलट मीच तुला काहीतरी देण्यास आलेलो आहे. आता राजाने विचार केला, मी एवढा मोठा, माझ्याकडे सर्व काही संपत्ती असताना साधू मला काहीतरी देणार. राजाचा अहंकार दुखावला व राजा मोठ्याने ओरडला, अरे लहान तोंडी मोठा घास घेतोस, लाज वाटत नाही का? तुझ्याजवळ फुटकी कवडी नाही आणि तू मला काय देणार? साधू शेवटी मंद स्मित करत म्हणाला, राजा, त्यागाशिवाय भोगाला चव येत नाही.
वैभवात जेव्हा त्याग समाविष्ट होतो तेव्हाच तो वंदनीय आणि प्रशंसनीय ठरत असतो. त्याग येताच अहंकार दूर होतो, आसक्ती दूर होते, मन परमात्म्याकडे पोहोचण्यासाठी तयार होत असतो. या फकीराच्या बोलण्याने राजा खचील झाला आणि त्याचे डोळे उघडले. त्याने गर्वाचा त्याग केला. म्हणून समर्थ म्हणाले, अहंकार मनुष्याचे नुकसान का करत असतो? अहंकार आपल्यामध्ये कधी नसावा, अभिमान नसावा. आपल्याकडे असणारी गोष्ट लोकांकडे नाहीये हे पाहून जर आपण आपल्या अंगी अभिमान बाळगत राहिलो तर शेवटी नुकसानच आहे. शेवटी जर पाहायला गेलो तर राजा सुद्धा स्वाभिमानी होता ना. ज्याप्रमाणे राजा मोठा, कीर्ती मोठी, त्याचप्रमाणे राज्य सुद्धा त्याचं मोठं होतं. त्याच्याकडे संपत्ती न मोजता येण्यासारखी होती, अपार संपत्ती होती. पैसे, दागिने, खजिना पूर्णपणे भरलेला होता. इतका होता की संपूर्णपणे त्याच्या अंगी अहंकार वृत्ती होती. त्याचं महल सुद्धा संपूर्णपणे बघा सोन्याहून भरलेलं होतं. सोन्याच्या विटा होत्या, सोन्याची दगडं होती, सोन्याच्या लाद्या होत्या. एवढा पूर्णपणे सोन्याहून संपूर्णपणे महल त्याचा तयार होता. त्याच्याजवळ येणारी बघा प्रत्यक्षपणे नोकर चाकर सुद्धा रहदार चालू होती. त्याचे सल्लागार त्याच्या अहंकाराला प्रोत्साहन देत होते, कारण शेवटी राजाकडून काहीतरी आपल्याला मिळेल अशी अपेक्षा ते करत होते. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर त्याच्या दरबारात साधू आला की नाही, परंतु त्याच साधूला पाहून बघा प्रत्यक्षपणे राजाकडे काय मागितलं? काहीच मागितलं नाही. राजाला पाहूनच त्याने ओळखलं की या राजाला फार गर्व चढलेला आहे, आता त्याचा गर्वपणा मला बाहेर काढावाच लागेल, असा साधूने विचार केला. साधू काही मागायला आला नव्हता, परंतु साधू म्हणाला, राजा मला तुझ्याकडून काही नको. कारण राजाने मोठ्या तोरात विचारले ना, कारण त्याच्याकडे काय होता? गर्वपणा होता. अरे माझ्या दरबारात साधू आलेला आहे, तुला काय पाहिजे ते माग, मी तुला नक्की देईन. पण शेवटी साधू म्हणाला, मला काहीच नको तुझ्याकडून, उलट मीच तुला देण्यासाठी आलेलो आहे. मग शेवटी काय झालं, राजाचा अहंकार दुखावला, मन दुखावला. राजाला वाटलं, अरे माझ्याकडे सर्व संपत्ती असताना, इतका वैभव असताना, अरे सोन्याचा महल असताना हा मला काय देणार आहे? राजा मोठ्याने म्हणाला, अरे साधू, लहान तोंडी मोठा घास नको ना घेऊस, लाज वाटते की नाही? असे शब्द ज्यावेळी बाहेर आले, तुझ्याजवळ फुटकी कवडी नाही आणि तू मला काय देणार? तेव्हा साधू सुद्धा काहीही न बोलता मंद स्मित करत बघा प्रत्यक्ष म्हणाला, त्यागाशिवाय भोगाला चव येत नाही ना. म्हणून वैभवात जेव्हा त्याग समाविष्ट होतो तेव्हाच वंदनीय आणि प्रशंसनीय ठरत असतो. अहंकार दूर करायचा आहे आपल्याला. अहंकार केव्हा येतो, अभिमान केव्हा येतो? ज्या ज्या वेळेला आपल्याकडे ती गोष्ट असते तेव्हा आपल्याला अभिमान येत असतो. समर्थ म्हणाले, आपल्याकडे अभिमान नसावा, कारण अहंकाराचा नाश होतो. अभिमान उठे मत्सर, मत्सर ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे वळे. शेवटी क्रोध येत असणं अहंकारामुळे. अहंकाराचा नाश का सांगितलं? सर्व नाशाने विपरीत बुद्धी होत असते. मनुष्याचं नुकसान होत आहे तरी सुद्धा आपण त्या विषय वासनेकडे अजून अडकलेलो आहोत. समर्थ म्हणाले, लोभ आहे ना, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. तर लोभामध्ये आपण पूर्णतः अडकलेलो आहोत. त्या अहंकारा वृत्तीमध्ये संपूर्णपणे तो राजा होता की नाही? मग शेवटी राजाची संपत्ती कुठे आहे? शेवटी त्याला गर्वाचं घर झालं ना खाली. म्हणून प्रत्यक्ष समर्थ म्हणाले, रावणाकडे सुद्धा सोन्याची लंका होती, पण शेवटी काय घेऊन गेला? मग त्याचप्रमाणे साधूने सुद्धा त्या राजाचे डोळे उघडले ना, तुझ्याजवळ सर्व काही असताना मला तुझ्याकडून काही नको, मीच तुला उलट द्यायला आलोय. या शब्दानेच तो रागावला ना.
परंतु त्या राजाचा संपूर्णपणे त्या साधू महाराजाला गर्वपणा दूर करायचा होता, याचसाठी काय करत होता, प्रयत्न करत होता. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ही वृत्ती प्रत्यक्षपणे त्याग आणि मानसिकता, कारण अहंकार हा मनुष्याचं नुकसान करत असतो. कारण प्र-, ज्याप्रमाणे वैभव कितीही असलं, कितीही पैसा असू दे, परंतु आपल्याकडे कधीच अभिमान नसावा. काही घेऊन जाणार नाहीयेत. ज्याप्रमाणे रिकाम्या हाताने आलेलो आहोत त्याचप्रमाणे रिकाम्या हाताने जाणार आहोत. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्याला प्रत्यक्षात कार्य करून इथून निघून जायचं आहे. मरावे परी कीर्ती रूपे उरावे. म्हणून आपल्यामध्ये कधी अहंकार नसावा, लोभ नसावा, अभिमान वृत्ती नसावी. प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे आपल्याकडे आहे त्यामध्ये समाधान असणं खूप गरजेचं आहे. जय जय रघुवीर.